आमदार श्री संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. आमदार केळकर यांनी आज शुक्रवारी खोपट येथील कार्यालयामध्ये शेकडो नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळेस ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी नगरसेवक नारायण पवार, सुनील जोशी, भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष महेश कदम, दीपक जाधव, दत्ता घाडगे, ओमकार चव्हाण, राजेश जाधव आदी उपस्थित होते. ठाणे महापालिका अंतर्गत अतिक्रमण, इमारतीमधील सोलर सिस्टम, वर्तकनगर येथील डेव्हलपमेंटचे विषय, रखडलेले डेव्हलपमेंट, कोपरी येथील प्रसूतिगृह स्टाफ, पाणी विषय, पोलीस स्टेशनविषयक तक्रारी असे एकंदर अठ्ठावन्न तक्रारी आज प्राप्त झाल्या होत्या. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.